जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माझगाव येथील मातोश्री जिजाबाई हायस्कूल व श्री रामचंद्र ज्युनियर कॉलेज माझगाव या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय कैलासवासी प्रकाश रामचंद्र मगदूम सर यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर, ग्रंथ प्रदर्शन व व्याख्यान याचे आयोजन सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी एक पर्यंत आहे. तर या कार्यक्रमासाठी माननीय श्री डी एस लवटे सर यांचे ग्रंथांचं आपल्या जीवनातील महत्त्व या विषयावर व्याख्यान होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय श्री विकास डांगे सर, केंद्र समन्वयक, तसेच श्रीमती अनिता प्रदीप नलगे, समाजसेविका या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती श्रीमती संगीता प्रकाश मगदूम, अध्यक्ष श्री हनुमान शिक्षण प्रसारक संस्था माझगाव व माननीय श्री जीवन कृष्णाजी पाटील, मुख्याध्यापक मातोश्री जिजाबाई हायस्कूल माझगाव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. संस्थेचे शिक्षक श्री अनिल इंगळे सर, पाटील मॅडम तसेच सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थी यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. सर्व ग्रामस्थांनी माननीय कैलासवासी राम प्रकाश रामचंद्र मगदूम सर, संस्थापक मुख्याध्यापक यांच्या सहाव्या स्मृती दिनानिमित्त सर्वांनी अभिवादन व रक्तदान शिबिरासाठी सहभागी व्हायचं आहे. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.